नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनानिमित्त आपणा सर्वांस माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. मी आपणास लक्ष्मीपूजनानिमित्त साधी सरळ सोपी पूजा करून दाखवलेली आहे. ते मी सर्व मांडून ठेवलं, सर्व आपण व्यवस्थित वे-, नियोजन करून ठेवलं तर पूजा पण आपली व्यवस्थित होते. आपल्याला जशी यथाशक्ती जमते तशी आपण आपण करायची. हेच पाहिजे तेच पाहिजे असं नाही. आपल्याला जे जमतंय, आपल्या आपले फक्त भाव महत्त्वाचे आहेत, त्यानुसार आपण ही पूजा करून घ्यायची. चला तर आपण पूजा पाहूया. हे बघा, पूजा करत असताना मी पूर्वतयारी करून व्यवस्थित वगैरे आपण सामान जवळ वगैरे करून ठेवलं, त्याच्यानंतर मांडून ठेवलं. कारण पूजा पूर्ण असं दाखवत बसलं तर व्हिडिओ ब्लॉग किंवा आपले मोठे होऊन जातात. त्यामुळे व्यवस्थित मांडून आपल्याला ज-, जसं जमतं तसं यथाशक्ती मनोभावे आपण पूजा करायची. हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही नसतं. जे आपल्याला जमतं, जसं आपल्याला पूजा जमते तशाप्रमाणे आपण पूजा केली करायची. जसं की ह्यांनी असं केलं आहे तर आपण तसंच करायला पाहिजे असं काही नसतं. फक्त भाव महत्त्वाचे आहेत. तर आता हे मी प्रथम व्यवस्थित सगळं मांडून घेतल्याच्या नंतर मी आधी मांडून घेतला, व्हिडिओ वगैरे करत बसलेली नाही, व्यवस्थित मांडलं वगैरे. आपल्याला जसं दरवर्षी मी मांडा पूजा करत असते त्याचप्रकारे मी ही पूजा केलेली आहे. मला जमते तशी मी करते. लक्ष्मीपूजन जसं करायचं असतं आपल्याला जमतं तसं आपण करायचं. दिवा लावून घ्यायचा, मग नंतर मग बाकीची अशी जे काय राहिलेले वगैरे असतं ते आपण नंतर करून घ्यायचं. त्याच्यानंतर प्रथम मी पहिला दिवा लावून घेतला. नंतर आपल्याला सर्व मांडलेल्या वस्तू असतात त्यावरती हळद कुंकू, पहिलं मी हे एक अष्टगंध वगैरे सगळं एकत्र करून मी हे गंध करून घे घेतलेलं ते पहिलं मी लावून घेतलं. त्यानंतर मग हळद कुंकू अक्षता वगैरे वाहून आपण लक्ष्मीपूजनाची पूजा करून घ्यायची असते. तर आता हा मी व्हिडिओ जर करत असेल तो तुम्ही अवश्य पहा, तुम्हाला नक्की आवडेल. कसं काय माहिती आहे, पूर्ण असं करत बसली ना तर आपल्याला दाखवायला पण वेळ होतो. पण माझं म्हणणं, मी पाच प्रकारची फळं, पाच केळी, कलश ठेवलेला, गणपतीचा फोटो, लक्ष्मीचा फोटो, पूजा करत असताना गणपती, कोणतीही पूजा करत असताना गणपतीची मूर्ती ही आवर्जून पूजा करत असताना ठेवायची असते. त्यामुळे गणपतीची मूर्ती, चांदीची लक्ष्मीचं मा हे तसबीर होती, लक्ष्मीचा फोटो, हे असं ठेवून मी आपल्याला नंतर खायच्या पानाचा विडा, परत नाडपुडी असतात, म्हणजे ज्यामध्ये त्या बांगड्या वगैरे असतात ना त्याला नाडपुडी म्हणतात, त्याचे पाकीट ते घ्यायचं आणि कापसाच्या वाती करायच्या.
आपल्याला दिव्यामध्ये लावायला. आणि इथे जी आपण पूजा करतो तिथे मी ह्याचा दिवे लावत नाही, प म्हणजे आपले ते मेणाचे दिवे असतात त्याचा वापर करत नाही, तेलाच्याच दिव्याचा वापर करते. मेणाचे दिवे तुम्हाला वाटलं तर दरवाजाच्या इथे वगैरे इकडे तिकडे तुम्हाला लावायचे असेल तर तुम्ही लावू शकता, पण मी इथे जी आपण पूजा करतो तिला तेलाच्या दिव्याचा किंवा तुपाच्या दिव्याचा वापर केला तरी चालून जातो. आणि वस्त्र करायचं गणपतीला, आपल्या लक्ष्मीच्या मूर्तीला, फोटोंना, आपण जो कलश ठेवलेला आहे त्याला, ह्यांना वस्त्र हे अर्पण करायचं असतं. कोणती पण तुम्ही पूजा करा, वस्त्र हे महत्त्वाचे आहे. कोणतीही छोटी वगैरे मोठी काही पूजा करा, वस्त्र हळद हळद कुंकूच्या बोटाने जे वस्त्र तयार करतात ते वस्त्र प्रत्येक आपल्या जे मूर्त्या असतात किंवा फोटो असतात, तसबीर असते त्याच्यावरती ते ठेवायचे असतात. आणि आपले जे दिवे असतात, समई म्हणा, धुपारत म्हणा, अगरबत्तीचं भांडं, ह्याला पण हळदी कुंकू घालून फूल वगैरे अर्पण करायचं असतं. आपण जी तळी तयार करतो ओवाळणीसाठी त्याच्यामध्ये पण फुलं ठेवून त्याचा पण वापर करायचा असतो. आता हे मी जे नैवेद्य ठेवत असेल, नैवेद्य ठेवत असताना प्रथम चौकोन काढून घ्यायचा आणि त्यावरती नैवेद्याचं ते तुम्ही जे यथाशक्ती जे काही बनवलेलं असेल, फराळ तर आपण बनवतोच, मिठाई बनवतो किंवा अजून काही जर तुम्ही करत असाल ते पण त्या चौकोन पाण्याने केलेलं असेल त्याच्यावरच ठेवायचा. ही जी प्रथा आहे म्हणजे ते व्यवस्थित. आणि नंतर त्याच्यानंतर आपल्याला काय पाणी सोडायचं आहे नंतर पुढे पाठी ते व्यवस्थित पाणी वगैरे सोडून घ्यायचं. आणि मी मला जसं जमलं नंतर मी दिवे होते जे आपण तेलाच्या वातीचेच दिवे केलेले आहेत ते दिवे पेटवून घेतले व्यवस्थित. आपल्याला लक्षात घ्या, आपण जे लक्ष्मीपूजन करत असताना तेलाच्याच वातीचे दिवे हे करायचे. आपण जे क मॅ मेणबत्तीचे असतात ते दिवे जिथे पूजा करतो तिथे नाही वापरायचे. तुम्ही बाहेर वगैरे कुठे वापरले तरी चालून जातं, पण इथे जे देवाची पूजा करताना तेलाच्या दिव्याचा वापर करतात. अगरबत्ती, धूप, कापूर या सर्व गोष्टीचा वापर करायचा. आणि जर ह्या ह्याच्यामध्ये जरी आपलं काय चुकलं माकलं तरी काय तेवढं काय नाही. देव म्हणतो की तुम्ही जे तुम्हाला जमतं, तुम्ही मनोभावे जे करता ते पण माझ्यासाठी खूप आहे. हेच पाहिजे तेच पाहिजे असं देव म्हणत नाही. तो आपल्याला यथाशक्ती जमते तशी आपण पूजा करायची. आपण पण इतरांकडनं शिकलेलो असतो. आपण आता एवढे वर्ष आपल्याला लग्नाला झालेले, आपल्याला पहिल्यापासून काही गोष्टी माहिती असतात, आपण आईवडिलांकडनं बघितलेल्या असतात. ह्या अशा गोष्टी आपण करायच्या आपल्याला जमतात तेवढं. हे जे आपण करून वे व्हिडिओ वगैरे करतो, पुढे पाठी आपली मुलं बाळं करतील. त्याच्यामुळे मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता मी अगरबत्ती करत आहे पेटवून व्यवस्थित असं अगरबत्ती ओवाळणी करते आहे. आणि मी मध्ये मध्ये बोलते आहे, पण मी मी व्हॉईस मेसेज आता देत आहे. वरती माझा देवारा आहे, मी देवारा खाली नाही ठेवलेला आहे, वरच ठेवलेला आहे. का देवारा थोडा वर ठेवण्याचं कारण कसं, किंवा कधी लहान मूल आलं, दिवा खेचला, काय खेचला, म्हणून मी देवारा वर ठेवला आहे. नाहीतर बहुतेक लोकांचे देवारे खालीच असतात. पण पुढे पाठी सर्वांचा विचार करूनच सगळ्या गोष्टी करायच्या असतात, त्याच्यामुळे देवारा माझा वरती आहे. आता मी अगरबत्ती वगैरे लावून व्यवस्थित पूजा करते आणि नंतर मग तुमच्याशी पुन्हा बोलते. हे बघा मंडळी, अगरबत्ती वगैरे लावून झाल्याच्या नंतर मी मस्त व्यवस्थित असं भांडं वगैरे ठेवून दिल्याच्या नंतर आता मी तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे मी पूजा करत असताना मी बत मा ह्या पूजेमध्ये मी बत्ताशे पण घेतलेले आहे. माझ्याकडे मी धणे गूळ त्याचा पण तिथे ठेवलेलं आहे. आणि मी प्रथम म्हणजे आपण नैवेद्यासाठी अजून मी जे धान्य असतं जे मी टिप्समध्ये दिलेलं आहे ते धान्य पण मी पूजेला मांडलेलं आहे. जसं की मी तांदूळ घेतलेले, गहू घेतलेले, तुरीची डाळ, चणा डाळ आणि हिरवा वाटाणा. जसे की आपण डाळ भात वरण वगैरे करतो ना, तशाच प्रकारे ते मी धान्य ठेवलं आहे. जेवणाचा नैवेद्य तर मी दाखवलेलाच होता, पण आपण हे जे धान्य असतं ना ते पण धान्य ठेवायचे. आणि प महत्त्वाचं म्हणजे पंचामृत करायचं. पंचामृतामध्ये दही, दूध, साखर, गाईचं तूप आणि मध हे वापरायचंच असतं. त्याच्यामुळे मी पंचामृत पण करून ठेवलेले आहे. आणि बाकीचं आपलं काय गोड पदार्थ वगैरे जे केलेले आहे ते देवाकडे ठेवून घेतलेले आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीपूजन म्हणजे महत्त्वाची म्हणजे झाडू. झाडू म्हणजे आपली लक्ष्मी आहे. तिची पण मी आधी पूजा केलेली, पण तुम्हाला दाखवायचं राहून गेलं म्हणून पुन्हा हे बघा तुम्ही हळद, कुंकू, अक्षता, फूल, त्या झा झाडू जिथे असते तिथे आपल्याला अजून काय मनात असं पैसे असतात ते ठेवायचे असतात, ते पैसे वगैरे ठेवून घ्यायचे. आणि छोटी झाडू, मोठी झाडू या दोन्ही झाडांची मी पूजा केलेली, कारण ती आपली लक्ष्मी आहे. कारण बाईच्या हातामध्ये झाडू असेल तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. घर स्वच्छ तर लक्ष्मी घरामध्ये नक्की येणार.
निवेश, तू जरा मला वर कापूर दे रे वरचा कापूर.
आता बाहेर. निवेश.
हे बघा, जसं जमतं तसं पूजा करून मग घरात आल्यावर थोडासा असा व्हिडिओ काढून घेतला, पूर्ण व्हिडिओ काढला नाही. सगळं दा दाखवत बसलं तर आपला व्हिडिओ पण पूर्ण मोठा होता. मग थोडा थोडा कट करून मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. आपण पण कधीतरी आपल्याला वाटतं घरातले काही क्षण दाखवायचे, तर ते पण मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गावी पण गेली तर गावी पण काही दाखवण्याचा प्रयत्न करते. तर अशा प्रकारे मी सर्व घरामधून आरती ओवाळली, बाकी रूममध्ये बेडरूममध्ये वगैरे सगळीकडे आरती ओवाळून घेतली, पण पूर्ण व्हिडिओ आता केला नाही. आणि नंतर आपला पुन्हा देवाकडे, हे बघा माझा वरती हा देवार आहे, आई बाबा आई बाबा यांचा आशीर्वाद घेऊन मग आपण मस्तपैकी आपला लक्ष्मी पूजनचा दिवस साजरा केलेला आहे. आपण पण अशा प्रकारे माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लक्ष्मीपूजनाच्या आपणा सर्वांस खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हे बघा मंडळी, छान असा मी लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ आपणास करून दाखवलेला आहे. तर आपण नक्की पहा. व्हिडिओमध्ये माझे मिस्टर पण आहेत, मुलगा व्हिडिओ करतोय पण तो व्हिडिओमध्ये येत नाही. त्यांना मुलांना आवड असते नसते असा प्रश्न असतो. त्याच्यामुळे मी आपणास व्हिडिओ हा दाखवलेला आहे. आपणास लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपण माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आणि आपले मनापासून खूप खूप धन्यवाद की आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल. शुभ दीपावली.